नंदुरबार शहादा तालुक्यातील सर्वात मोठ्या लोकसंख्येच्या मंदाने गावात अजूनही पाहिजे त्या मूलभूत सुविधा उपलब्ध नसून गावापासून अवघ्या 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या रहाट्यावड धरणाचा प्रश्न गेल्या 45 वर्षापासून मार्गी लागलेला नाही. त्यामुळं मंदाने गावातील नागरिक आणि परिसरातील जनतेनं संताप व्यक्त केला असून प्रचारार्थ निघालेल्या भाजपाच्या विद्यमान आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांना मंदाने गावातील नागरिकांनी अक्षरशः हाकलून लावण्याचा प्रकार समोर आलाय. केवळ मतदान आले की मंदाने गाव परिसराची आठवण होत असल्याचा रोष येथील मतदारांनी बोलून दाखविलाय. या संदर्भात आमचे प्रतिनिधींनी तेथील मतदारांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता खासदार डॉक्टर हिना गावित यांच्याकडे वेळोवेळी मूलभूत सुविधा रहाट्यावड धरणाच्या कामाबाबत विचारणा केली असता त्यांनी संपर्क व उत्तरे न दिल्यामुळेच त्यांचे वडील विद्यमान मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आणि आमदार राजेश पाडवी यांना मंदाणे गावातील प्रचारापासून दूर ठेवण्यात आल्याचं तेथील नागरिकांचं म्हणणं आहे. आमची समस्या मार्गी लावण्याचं ठोस आश्वासन देणाऱ्या उमेदवाराला आमची साथ राहील असं स्पष्टीकरण देखील मंदाने गावातील संतप्त मतदारांनी दिलंय. MAHA NEWS 7 करिता मिर्झा अफिक, नंदुरबार.
आमच्या मतदारसंघात आता जे उमेदवार उभे आहेत नंदुरबार लोकसभा मतदारसंघ, हे गेले 45 ते 50 वर्षापासून आमचा एक जीवन मरणाचा जो प्रश्न आहे राहट्यावड धरण, पूर्ण 40-42 खेडे आहेत, पण कमीत कमी 10 ते 15 खेड्यांना त्याचा फायदा होणार आहे. या धरणाच्या कामाकडे आमदारांनी नाही, पालकमंत्र्यांनी नाही, स्वतः हिनाताई 10 वर्षापासून खासदार आहेत. पहिल्याच वेळेस आश्वासन दिलं होतं तर मी निवडून आल्यावर पहिले प्राधान्य राहट्यावड धरणासाठी देऊ असं, पण त्यांनी ते धरणाचं काम दुर्लक्ष केलं. त्याच्यानंतर गावकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा उचलल्याने 2-3 वेळेस आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. त्या त्या वेळेस फक्त आश्वासन दिलं, पण काम प्रत्यक्षात पूर्ण होत नाही. म्हणून लोक ज्यावेळेस मतदान कोणाला करायचं, जो येतो तो आश्वासन देऊन निघून जातं, जो येतो तो आश्वासन देऊन निघून जातं, कामाकडे दुर्लक्ष करतात. म्हणून यावेळेस गेल्या 10 वर्षात जो मतदानाची आकडेवारी किंवा ज्या उमेदवाराला निवडून दिलेलं आहे त्या उमेदवाराला यावेळेस मतदान या परिसरातून होणार नाही, अशी आमची किंवा मतदारांची भावना झालेली आहे. तर जो तो फक्त सांगून निघून जातो, तुमचं काम पूर्ण करू, तुमचं काम पूर्ण करू. म्हणून लोकांनी जेवढे बी मतदार आहेत, जागरूक मतदार, त्यांनी ठरवलेलं आहे तर यावेळेस संबंधित उमेदवाराला मतदान करायचं नाही, नवीन उमेदवाराला मतदान करायचं.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन। यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with DJ. सिर्फ इतना ही नहीं, यहाँ आपके मनोरंजन के लिए।
उपलब्ध है modified jeep ride and kids entertainment train ride भी। साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है deluxe rooms and halls, 4 AC 2 BHK cottages, well designed dining and dormitory and banquet hall. और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड। साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद गार्ड्स भी उपलब्ध। तो इतना सब कुछ मिलेगा, वो भी सिर्फ एक ही छत के नीचे। तो अब देर किस बात की, आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ। For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on 9325305344 पर या कॉल करें 7972585197 पर।